शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे बाजारभाव. टोमॅटो पंधरा ते बेचाळीस रुपये, कारले पंचवीस ते पन्नास रुपये, शिमला पंचवीस ते साठ रुपये, दोडका पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, काकडी दहा ते सोळा रुपये, हिरवी काकडी दहा ते पंधरा रुपये, वांगी पस्तीस ते साठ रुपये, जळगाव वांगे वीस ते पस्तीस रुपये, भरीत वांगे वीस ते बत्तीस रुपये, मिरची वीस ते पंचावन्न रुपये, भोपळा पंधरा ते तीस रुपये, शेवगा सत्तर ते एकशे पन्नास रुपये, घेवडा पंचवीस ते बावन्न रुपये, भेंडी तीस ते पासष्ट रुपये, गवार साठ ते एकशे वीस रुपये, फ्लावर पंधरा ते तीस रुपये, कोबी दहा ते वीस रुपये, बीन्स तीस ते पंचावन्न रुपये, तोंडली पंचवीस ते पन्नास रुपये, वाटाणा पन्नास ते अठ्ठ्याहत्तर रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, बीट दहा ते पंचवीस रुपये, ढेमसे दहा ते तीस रुपये, घोसाळे पंधरा ते अडतीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भुईमुग पस्तीस ते ऐंशी रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर पाच ते तेरा रुपये, मेथी सहा ते सोळा रुपये, कांदापात आठ ते सोळा रुपये, स्वीट कॉर्न आठ ते वीस रुपये, भगवा झेंडू पंचवीस ते साठ रुपये, पिवळा झेंडू पंचवीस ते पासष्ट रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे पाच ते दोनशे तीस रुपये, पेरू सात ते पस्तीस रुपये, कलिंगड पाच ते तेवीस रुपये, पपई पाच ते अठरा रुपये, खरबूज पाच ते चोवीस रुपये, चिकू दहा ते साठ रुपये, मोसंबी दहा ते सव्वीस रुपये, संत्री दहा ते साठ रुपये, सीताफळ पाच ते पस्तीस रुपये, ड्रॅगन फ्रूट वीस ते एकशे वीस रुपये, लिंबू पाच ते पंधरा रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.